सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. Sadhana Aghadate, सहाय्यक अध्यापिका, जिल्हा परिषद अकोला, सादर करीत आहे इयत्ता सहावी, विषय विज्ञान, घटक- आपत्ती व्यवस्थापन भाग -चार, उपघटक प्रथमोपचार. मागील भागात आपण काय पाहिले? आपत्ती व्यवस्थापन उपाययोजना. आज आपण काय पाहणार आहोत? प्रथमोपचार, बाह्य रक्तस्राव आणि भाजणे व पोळणे. प्रथमोपचार. दररोजच्या जीवनात आपल्याला अनेक आपत्तींना सामोरे जावे लागते. काही आपत्ती लहान तर काही मोठ्या असतात. अचानक उद्भवलेल्या आपत्तींवर वैद्यकीय उपचार मिळण्यापूर्वी तात्काळ उपाययोजना होणे गरजेचे असते. यामध्ये बाह्य रक्तस्राव, भाजणे व पोळणे, उष्माघात, सर्पदंश आणि कुत्रा चावणे. बाह्य रक्तस्राव. रक्तस्राव झालेल्या व्यक्तीस आराम वाटेल अशा पद्धतीने बसवा अथवा झोपवा. रक्तस्राव होणारा अवयव पाण्याने स्वच्छ करावा व तो हृदयाच्या स्तरापेक्षा उंच ठेवावा, चित्रामध्ये बघितल्याप्रमाणे. भाजणे व पोळणे यामध्ये दोन प्रकार आहे. एक किरकोळ भाजल्यास आणि दोन गंभीर भाजल्यास. किरकोळ भाजल्यास कोणकोणते प्रथमोपचार करता येतील? तर जखम झालेला भाग पाण्याने धुवा किंवा पाण्यात बुडवून ठेवा. पिण्यास पाणी द्या. निर्जंतुक पाण्याच्या द्रावणात कपडा भिजवा व जखम हलक्या हाताने पुसून घ्या. तेलकट मलम लावू नका. जखमा कोरड्या ड्रेसिंगने झाका. गंभीर भाजल्यास त्यावर कोणकोणते प्रथमोपचार करता येतील? तर त्या व्यक्तीस मानसिक आधार द्या. निर्जंतुक कापडाने भाजलेला भाग झाका. दागिने, बूट काढून ठेवा. त्वचेवर आलेले फोड फोडू नका. तेलकट मलम लावू नका. कपडे चिकटले असल्यास ते काढण्याचा प्रयत्न करू नका. शुद्धीत असल्यास पिण्यास पाणी द्या. चहा, कॉफी, उत्तेजक पेये देऊ नका. तातडीने वैद्यकीय मदत घ्या. बघा, आज आपण काय पाहिले? तर प्रथमोपचारामध्ये बाह्य रक्तस्राव आणि भाजणे व पोळणे यावरील प्रथमोपचाराविषयी आपण आज माहिती पाहिली. पुढील भागामध्ये आपण काय पाहणार आहोत? तर प्रथमोपचारातील उष्माघात, सर्पदंश आणि कुत्रा चावणे याविषयी माहिती पाहू. धन्यवाद.